श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला श्री स्वामी समर्थांबद्दल माहिती सांगणार आहे. स्वामींचे पूर्ण नाव श्री स्वामी समर्थ महाराज, अक्कलकोट स्वामी. प्रमुख स्थान अक्कलकोट, सोलापूर जिल्हा, महाराष्ट्र. अवतार काळ 18व्या शतकाच्या शेवटच्या काळात. मृत्यू समाधी 30 एप्रिल 1878. कोण होते श्री स्वामी समर्थ? श्री स्वामी समर्थ म्हणजे हे दत्त संप्रदायाचे महान संत होते. ते भगवान दत्तात्रेयांचे अवतार मानले जातात. त्यांना अक्कलकोट स्वामी महाराज असेही म्हणतात. विशेषता काय आहे? ते चमत्कारिक संत होते. लोकांच्या आजारांवर उपचार, संकटामधून सुटका, मानसिक शांती देणे. त्यांचे बोलणे नेहमी साधे पण प्रभावी असायचे. भय काय आला, मी आहे ना, हे त्यांचे प्रसिद्ध वाक्य. उपदेश: काळजी करू नकोस, काम कर, मी आहे ना. स्वतःवर विश्वास ठेव, मी पाठीशी आहे. जगातलं काहीही शाश्वत नाही, फक्त नामस्मरण शाश्वत आहे. भक्तांसाठी त्यांचा मंत्र: श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हे नाव घेतल्याने मानसिक शांती, आत्मबल आणि संकटातून सुटका मिळते असं भक्त मानतात. चमत्कार: एकाच वेळी अनेक ठिकाणी दर्शन देतात. आजारी लोकांना एका स्पर्शाने बरे करतात. भविष्यकथन करतात. वाईट शक्तीपासून भक्तांचे रक्षण करतात. भक्तांसाठी संदेश: श्रद्धा आणि सबुरी ठेवा. संकटे येतील, पण ती तुमचं काही वाकडं करू शकणार नाहीत. मी आहे तुमच्यासोबत. श्री स्वामी समर्थ महाराजांचा एक मंत्र, मी आहे, एवढे ऐकले की संकट मागे हटतात. काळजी नको, नामस्मरण कर. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.